रयतेच्या शिक्षणासाठी निर्मिले ज्यांनी ज्ञानाचे मंदिर, रयतेच्या शिक्षणासाठी निर्मिले ज्यांनी ज्ञान मंदिर, थोर ते शिक्षण महर्षी नाव त्यांचे कर्मवीर, थोर ते शिक्षण महर्षी नाव त्यांचे कर्मवीर. अथक प्रयत्नानंतर ज्ञानगंगा पोहोचवली घरोघरी, अथक प्रयत्नानंतर ज्ञानगंगा पोहोचवली घरोघरी, दैदिप्यमान कार्य त्यांचे देते आम्हाला उभारी, दैदिप्यमान कार्य त्यांचे देते आम्हाला उभारी. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अज्ञानाचा काळोख पसरला होता. दीनदलित बहुजन अज्ञानाच्या खोल गर्दीत बुडत चालला होता. अशाच वेळी दीनदलित बहुजनांसाठी ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी एका तेजस्वी सूर्याने महाराष्ट्रात उगम पावला आणि त्या तेजस्वी ज्ञान सूर्याचे नाव होते कर्मवीर भाऊराव पाटील. लोक त्यांना कर्मवीरांना असेही म्हणत. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व कर्मवीरांनी निर्माण केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींनो नमस्कार. मी ईश्वरी दीपक नावडकर. आज मी आपणास कर्मवीर आशिया खंडातील सर्वात मोठे व प्रसिद्ध रयत शिक्षण संस्थेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्ते ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आपणा सर्वांना कर्मवीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अण्णांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव गंगाबाई व वडिलांचे नाव पायगोंडा पाटील असे होते. कुंभोज या गावी अण्णांचे बालपण गेले. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी कोल्हापुरातील राजाराम हायस्कूलमध्ये दाखल झाले. त्यावेळी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याशी त्यांचा घनिष्ठ संपर्क झाला. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा अण्णांवर खूप मोठा प्रभाव होता. एकदा काय गंमत झाली तुम्हाला माहिती आहे? अण्णा सहावीत असताना नापास झाले आणि तेव्हा त्यांना कुलकर्णी नावाचे शिक्षक होते आणि अण्णांनी शाहू महाराजांना अशी विनंती केली की त्यांनी मला सातवीच्या वर्गात बसवावे. तेव्हा कुलकर्णी म्हणतात की एक वेळेस भाऊराव बसतो तो बाप मी उचलून सातवीच्या वर्गात ठेवीन, पण भाऊरावला कधीही नाही. त्या दिवसापासून अण्णांचे शिक्षण संपले. पण अण्णांना लहानपणापासूनच समाजसेवेचे बाळकडू मिळाले होते. लहानपणी आपल्या अस्पृश्य मित्रांना विहिरीतून पाणी पिऊ दिले नाही म्हणून अण्णांनी विहिरीची लोखंडी राड पाण्यात ढकलून दिली. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या त्रिसूत्रीतूनच त्यांच्या मनात समाजसेवेचे बीजारोपण झाले. प्रथम त्यांनी सांगली जिल्ह्यात दुधगाव येथे दुधगावकर विद्यार्थी शिक्षण संस्था स्थापन केली व आपल्या कार्यास प्रारंभ केला. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, मोहन भाला पडतो आहे. अण्णा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी सातारा जिल्ह्यात रयत शिक्षण